हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी पावट्याची भाजी बनवणार आहे. छान एक वाटीभर असा पावटा घेतलेला आहे दोन माणसांसाठी. तर हे पहा, त्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे, ह्या आलं लसूण किसून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. झटपट तयार होणारी आपण ही पावट्याची भाजी करणार आहोत. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. तर हे पहा, कढई गरम झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये आता तेल घालूया. तेल एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल आता गरम होऊ द्यायचं आपल्याला. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालायची, जिरं घालायचे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं आणि लसूण मी आता किसून घेतलेला आहे. कढीपत्ता घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, कांदा झालेला आहे. आता पावटा घालायचा आहे. तो या कांद्याबरोबर चांगला असा तेलात परतून घ्यायचा. चांगलं दोन तीन मिनिटं परतून घेते मी आता. हे पहा, चांगलं तेलामध्ये हे पावट्याचे दाणे परतून घेतले ना, चव पण छान येते आणि पटकन पण शिजतात आणि चवीला खूप छान लागतात. आता झालेले आहे दोन तीन मिनिटं आपलं. आता त्याच्यात मी थोडासा आता मसाले घालून घेऊया. हिंग घालायचा आहे, एक चमचा धना पावडर घातली आहे, थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा माझा घरगुती मसाला आहे, हा धना पावडर घालते, ते आपलं कांदा लसूण मसाला घातला दीड चमचा. सर्व कसं व्यवस्थित तेलामध्ये हलवून घेऊ. आता पाणी घालायचे, अजून अर्धा ग्लास पाणी घालतीये. आता चवीनुसार मीठ घालायचे.
आता उकळी येऊ द्यायची आहे. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे दोन चार चमचे, तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार, पण भाजलेल्या शेंगदाण्याचा घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता सात ते आठ आपण सात ते आठ मिनिटं आपण शिजून देणार आहे. मस्त छान असा पावटा मग शिजतो. शिजल्यावर अजून घट्ट घट्टपणा येईल थोडासा. हे पहा, आता शिजून देऊया. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे मग तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर सात ते आठ मिनिटं आपण शिजून देऊया. तर ही पहा आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम छान असे दाणे पण शिजलेले आहेत पावट्याचे. मस्त असे बघा कलर पण किती छान आलेला आहे आणि एकदम टेस्टी पण होते. तर नक्की करून पहा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपली पावट्याची भाजी तयार.